आज सकाळी पहाटे 3-3:30ला दुर्दैवी घटना घडली. आमचे लाडके खासदार वसंतराव चव्हाण यांचं दुःखद निधन झालं. एक चांगला सोय 4 महिन्याखाली उमेदवार नव्हता. आम्ही नांदेडची लोक, सत्तार साहेब, शहराध्यक्ष बालाजी, मी BR Kadam, Borshikar साहेब, कोणाना हंबर्डे, रापणवाड, चौगापूर साहेब, विनंती केली आम्ही की बाबा तुम्ही साहेब एकमेव तुम्ही उमेदवार होऊ शकता आमच्या. त्यांनी आमच्या विनंतीला मान दिला आणि जनतेने साथ दिली. एक सोजवळ माणसाला, नेत्याला जनतेने उचलून धरलं आणि मोठ्या मोठ्या धनशक्तीच्या विरोधात आमचे नेते खासदार वसंतरावजी निवडून आले. आणि आम्हाला काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून एक नेता मिळाला. नांदेडला नेता नव्हता. त्यांच्या निवडून आल्यामुळे आणि खासदार तर झाले, पण आम्हाला काँग्रेसला जिल्ह्याला एक नेता मिळाला सिनियर, त्याच्यामुळे आम्हाला फार दुःख झालं. आमचा नेता आम्हाला सोडून गेला. निश्चित चांगल्या स्वभावाचा नेता आणि त्यांचा स्वभावानं त्यांना अनेक लोकांनी निवडून दिले, अनेक लोकांनी मतं दिली. आणि त्या 15 वर्षे सरपंच होते नायगावचे, 6 वर्षे MLC होते, 10 वर्षे आमदार होते, अतिशय बँकेवर चेअरमन होते. जिथं जा तिथं चांगलं काम करायचं आणि सगळ्यांना सोबत घेऊन चालायचं त्यांचा गुण होता. आमचं फार काँग्रेसचं मोठं नुकसान झालं. एक आम्हाला मिळालेला नेता अचानक त्यांच्या निधनामुळे आम्हाला खूप दुःख झालं. काँग्रेसचं नुकसान झालं ते भरून निघत नाही. निश्चित अशा दुःखद प्रसंगी मी काँग्रेसच्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं, माझ्या मित्रांच्या वतीनं एक आमच्या नेत्याला आदरांजली अर्पण करतो. निश्चित हे नुकसान त्यांच्या विचाराचं पुढे काम चालू ठेवू. त्यांनी आम्हाला 6 महिन्यामध्ये जरूर आम्ही सोबत काम केलं. त्यांनी जे आम्हाला शिकवलं, विचार दिले, सगळ्या सोबत घेऊन जायचे, आम्ही कधी विसरू शकत नाही. त्यांचे विचार घेऊन आम्ही निश्चित काँग्रेसचं काम करू आणि त्यांच्या विचाराचं आदर्श ठेवून आम्ही काँग्रेसचं झालेलं नुकसान भरून काढण्याचा प्रयत्न करू.